या संदर्भात निश्चितच एक शुभम गुप्ता म्हणून एक I S officer आहे, त्यांचं नाव आलं आणि या शुभम गुप्तांच्या वर याच्या आधीही अनेक केसेस झालेल्या आहेत, अनेक तक्रारी यांच्या आलेल्या आहेत. गडचिरोलीमध्ये असताना ट्रायबल विभागामध्ये एक मोठा भ्रष्टाचार त्यांनी केला, तो उघडकीस आला होता. त्यानंतर ते दोषीसुद्धा आले, पण त्यानंतर त्यांना sangलीसारख्या मोठ्या महानगरपालिकेत पोस्टिंग मिळाली आणि तिथेही त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला. एक वैभव पवार अँटी करप्शन ब्युरोच्या याच्यात रंगेहात पकडले, त्यातही त्या शुभम गुप्तांचं नाव आलं आणि अनेक असे भ्रष्टाचार करून सुद्धा ते आताही नोकरीवर आहे. माझा तर नुसता सदाभाऊ खोत खोतजींनी त्यांना सस्पेंड करण्याच्या संदर्भातली मागणी केली. माझा ती मागणी आहे की त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना यू पी एस सीला पत्र पाठवून, कारण हे अधिकारी पुढे आता आपण बघतोय मोठे मोठे अधिकारी हजारो करोड रुपयाचे आसामी झालेले आहेत, ते त्या लाईनीत आता नाव घेणार नाही, असे अधिकारी अनेक आहे. पण त्या अधिकाऱ्यांचे काय सुद सुरुवात म्हणजे ट्रेलर आता इथून सुरुवात झालेली आहे, तर निश्चितच या शुभम गुप्ताला आपण बडतर्फ करण्याची कारवाई करणार काय?
सन्मान्य सदस्य परिणय फुके यांनी जी या ठिकाणी मागणी केली आहे, हे खरं आहे की वैभव साबळे जे एस आय टीचे सदस्य होते ते त्या ठिकाणी अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये त्या ठिकाणी सापडले आणि त्यांचा जो संबंध होता ते ज्या प्रकरणामध्ये सापडले त्या प्रकरणाचा संबंध हा त्या ठिकाणचे कमिशनर शुभम गुप्ता यांच्याशी असल्याची माहिती सन्मान्य सदाभाऊ खोत, सन्मान्य सदस्य परिणय फुके यांनी दिलेली आहे. याची संपूर्ण चौकशी करून जर का त्याच्यामध्ये शुभम गुप्ता हे दोषी आढळले तर निश्चितपणे त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल.